कृषी अर्थव्यवस्थेचा कणा असलेला साखर उद्योग यंदा मोठ्या संकटात सापडलाय. साखर उत्पादनातील लक्षणीय घट तसंच साखरेचा उत्पादन खर्च आणि कारखान्यांना मिळणारं उत्पन्न यामध्ये मोठी तफावत निर्माण झाली आहे. त्यामुळे साखर कारखानदारी अडचणीत आली आहे. यंदा साखर उद्योगासमोर बिकट आर्थिक आव्हानं निर्माण झाली आहेत. पाहूया.
राज्यातली साखर कारखानदारी संकटात. राज्यातल्या साखर उद्योगाला घरघर. उत्पादन खर्च आणि उत्पन्नात मोठी दरी. साखरेचा देशातला प्रमुख उत्पादक असलेल्या Maharashtra त सुमारे 200 साखर कारखाने आहेत. मात्र राज्यातले हेच साखर कारखाने आता डबघाईला आलेले दिसतात, कारण ऊसाच्या प्रलंबित देयकांमुळे राज्यातल्या साखर उद्योगावर संकट आलंय. व्यापारी देणी, ऊस तोडणी वाहतुकीची थकलेली देयकं, आधीच्या कर्जावरचे हप्ते यामुळे राज्यातला साखर उद्योग अडचणीत आलाय.
हेक्टरी उत्पादन कमी झाले ह्या वर्षी आणि रिकव्हरी पण 6.5 किंवा 6.7नी रिकव्हरी पण कमी झालेली आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी ह्या वर्षी साखर उत्पादकांना फटका बसला आहे. टनेज कमी झाल्यामुळं शेतकऱ्यांना फटका बसला, रिकव्हरी कमी झाल्यामुळं कारखानदारीला फटका बसला, पर्यायाने शेतकऱ्यांना फटका बसला आणि त्याचा परिणाम असा झाला 30 ते 40 लाख मेट्रिक टन साखर ही अंदाजित केल्यापेक्षा कमी झाली.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या FRPत गेल्या 5 वर्षात 5 वेळा वाढ करण्यात आली. त्या तुलनेत MSP म्हणजेच विक्री दरात फारशी वाढ झाली नाही. याचाच अर्थ साखरेचा उत्पादन खर्च वाढलाय, उत्पन्न मात्र घटल्याचं दिसतंय.
सातत्यानं मागणी होती की किमान 40 रुपये तरी MSP साखरेची असावी, पण ते नाही झालं. आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या मनात अशी भीती आहे की आमची FRP जरी वाढली तरी साखर कारखाने FRP देऊ शकणार नाही ते, कारण त्या शेतकऱ्यालाही कळतं ना, कारण साखरेची MSP वाढत नाही तर FRP कुठून मिळणार आपल्याला? आणि कायद्याप्रमाणे त्याला तर रक्कम दिलीच पाहिजे, ती कायदा आहे, मॅन्डेटरी आहे, ते द्यावंच लागेल. तुम्ही कर्ज काढा, काही करा, पण ती शेतकऱ्याला FRP द्यावीच लागेल आपल्याला. तर हा प्रश्नसुद्धा फार गंभीर आहे.
वर्षात किमान 140 ते 150 दिवस चालणारा साखर हंगाम यावर्षी अवघ्या 83 दिवसांमध्ये संपुष्टात आलाय. सरासरी 99 लाख मेट्रिक टन साखर उत्पादन अपेक्षित असताना यावर्षी 80 लाख मेट्रिक टन उत्पादन झाले. FRPत गेल्या 5 वर्षात 5 वेळा वाढ झाली. FRP 2750 रुपयांवरून 3400 रुपयांवर गेलाय. साखरेची MSP म्हणजे विक्री दर 2900 वरून अवघ्या 3100 रुपयांवर गेलाय. FRPच्या तुलनेत MSPत वाढ न झाल्यानं 132 कारखान्यांची FRP प्रलंबित आहे. राज्यातल्या 200हून अधिक साखर कारखान्यांनी मुदत कर्जाचं पुनर्गठन, दीर्घ मुदतीच्या कर्जाची मागणी केली आहे.
साखरेचं उत्पादन घटल्याचा परिणाम मागणी पुरवठा सूत्रावर होणार आहे. मागणी अधिक आणि उत्पादन कमी यामुळे साखरेचे भाव आगामी काळात वाढण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक संकटातून बाहेर येण्यासाठी साखर कारखानदारांनी राज्य शासनाकडे मदतीचं साकडं घातलंय. साखर कारखान्यांना देण्यात आलेल्या कर्जाचं पुनर्गठन, इथेनॉलच्या किमतीत वाढ यासह साखरेची उपलब्धता वाढवणं अशा विविध प्रकारच्या उपाययोजना राबवण्याची मागणी होते. ऊस उत्पादक शेतकरी, साखर कारखानदार, साखरेचे ग्राहक अशा सर्व घटकांचं हित जोपासायचं असेल तर आता सरकारकडून वेळीच पावलं उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. अरुण मेहत्रे, Zee 24 Taas.